Jalgaon च्या मुक्ताईनगरजवळ भीषण अपघात झालेला आहे. ट्रक आणि खासगी बसची एकमेकाला धडक बसलेली आहे आणि अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय, तर पंधरा ते वीस जण हे जखमी असल्याचं कळतंय. घटनास्थळी पोलीस आणि नागरिकांकडून मदत कार्य सुरू आहे. तर Jalgaon च्या मुक्ताईनगरजवळ हा भीषण अपघात झालेला आहे. ट्रक आणि खासगी बसची धडक झालेली आहे. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे, तर पंधरा ते वीस जण जखमी आहेत. घटनास्थळी पोलीस आणि नागरिक एकत्र आलेले आहेत आणि नागरिकांकडून आणि पोलिसांकडून बचाव कार्य करण्यात आलं. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वाल्मिक, मुक्ताईनगर जवळ हा भीषण अपघात झालेला आहे, नेमकं काय घडलं होतं?
निश्चितच बघायला गेलं तर मोठा अपघात आहे राष्ट्रीय महामार्गावर. ही ट्रॅव्हल जी होती ही गुजरातवरून मध्य प्रदेश कडे जाण्याची माहिती मिळाली होती. यामध्ये साधारण चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी यामध्ये होते. मात्र हे ज्या ठिकाणी ही गाडी चालत असताना पाठीमागच्या साईडला जे ट्रकला ही गाडी उभ्या ट्रकला ही ठोकण्यात आलेली होती आणि यामध्ये साधारण बघायला गेलं तर एक माय लेक यांचा मृत्यू झालेला आहे आणि वीसहून अधिक लोकांनी जखमी झालेले आहे. घटना पहाटेच्या सुमारास घडलेली आहे आणि विशेष माहिती अशी मिळालेली आहे की ट्रॅव्हल जी होती ही ओव्हरलोड होती आणि त्याच्यामुळे हिचा वेग जो होता तो अतिशय जास्त होता. त्यामुळे ही जी ट्रॅव्हल्स होती ही ट्रकला जाऊन आदळल्यानंतर याच ठिकाणी हा मोठा अपघात झालेला आहे. मात्र त्याच ठिकाणी घटनाच ठिकाणी जे आहे स्थानिक लोक व पोलीस जे होते त्यांनी पोहोचले आणि त्या ठिकाणी जखमींना एक खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी पुढील उपचारासाठी त्यांना Jalgaon ची शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात देखील प्रवाशांना जे जखमी आहेत त्यांना हलवण्यात आलेलं होतं.
नक्कीच वाल्मिक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.